बलिराजे यो चांगभला चांगभला चांगभला.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, प्रत्येक गावची एक वेगवेगळी पद्धत असते सण साजरे करण्याची. आमच्या गावी तुरळगावी खरं तर देवदिवाळी सण हा साजरी करण्याची एक वेगळी पद्धत आहे. कशी आहे, चला व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. देवदिवाळीच्या आदल्या दिवशी आमच्या तुरळगावच्या ग्रामदेवतेला रूपं लागतं. देवदिवाळीच्या दिवशी गावातील सर्वच ग्रामस्थ आपल्या घरासमोर सारवण सुरवण करून मस्तपैकी छान अशी रांगोळी काढतात.
बलिराजे यो चांगभला चांगभला चांगभला.
गावातले देवीचे पुजारी गुरव येऊन प्रत्येकाच्या घरी इडापिडा टळो, बळीचं राज्य येऊ दे अशी प्रार्थना करतात. गावामध्ये वेगवेगळ्या कुळ कुटुंबातून विडे भरण्याची किंवा मांड भरण्याची पद्धत आज सगळ्यात कोकणात आहे. याच दिवशी प्रत्येकाच्या घरी गोड्या जेवणाचा बेत देखील असतो. आज आमच्या तुरळगावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात आमच्या तुरळ वारकरी संप्रदायाचं हरिपाठ आहे. पहिल्या दिवशी काय होतं आमच्या तुरळगावामध्ये देवदिवाळीला ते तुम्ही पाहिलं, पण आज आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी खरं तर आमच्या ग्रामदेवतेच्या देवळामध्ये गोंधळ असतो. गावाकडे पारंपरिक पद्धतीने गोंधळ कसा होतो आणि आमच्या तुरळगावामध्ये खास करून गोंधळ कसा होतो ते पाहूया, चला.
ऐका ऐका मंडळी, गावगावकरी बालमंडळी, गावचे खोत पाटील, सर्वत्र बाळ गोपाळ, महिला मंडळी, जमलेले सर्वत्र मंडळी, ड्युटी बघायला हुकूम का?
शिवनाम तंत्रा बुद्धीच्या यंत्रा गुरुमंत्राने गर पोजो पोजो. उपासना केली आणि आपणापर्यंत पोहोचवली म्हणून आपल्याला आजचा गोंधळ माहीत आहे. हा आजचा कालचा गोंधळ आहे का? नाही, अनादी काळापासून चालत आलेली परंपरा वाडावडिलांनी त्याची जोपासना केली आणि आपल्यापर्यंत पोहोचवली म्हणून आपल्याला माहिती आहे. भगवती अनादी अंबिका भगवती अनादे अंबिका भगवती अनादी अंबिका भगवती अनादे अंबिका भगवती.
तर मंडळी, आज आहे तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी आमच्या खरं तर ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये नमन उभी राहतात. किती तर 3 नमन. मला वाटतं आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठेच कोणत्याही गावी अशी 3 नमन एकाच वेळी उभी राहत नसतील, पण आमच्या तुरळगावमध्ये हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला नमन बघायला घेऊन जातो तुम्हाला. तर मंडळी, आज आहे तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात काय आहे बरं माहिती आहे? 3 नमन. काय तयारी आहे ना ती जाऊन पाहूया, चला.
हॅलो. हॅलो. हॅलो.
स्वागतम सुस्वागतम. श्री गणराय, श्री रंगदेवता, श्री ग्रामदेवता, आई वरदान देवी. पिढा पिढा कळो बळीचे राज्य येवो. तुम्हा सर्वांना देव दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोप माझा द्यावे गोपाला सांगा. तुझ्या दर्शनाला देवा कशाला ओलांडा, तुझ्या दर्शनाला देवा कशाला ओलांडा, निरोप माझा द्यावे गोपाला, निरोप माझा द्यावे गोपाला. तुकोबाची अमृतवाणी देवाची पडता गाणी, दगडाच्या टाळामध्ये गाईले अभंग, दगडाच्या टाळामध्ये गाईले अभंग.
दगडाच्या टाळामध्ये गाईले अभंग, दगडाच्या टाळामध्ये गाईले अभंग.
युद्धास तयार हो!
माझिया स्वीकारा मंगलारतीला, माझिया स्वीकारा मंगलारतीला, पंचप्राणाची वात लावली निरंजनात, पंचप्राणाची वात लावली निरंजनात, लावली निरंजनात, देवा तुला ओवाळाया.
मंगळारतीला माझिया स्वीकारा मंगळारतीला.
पूजिते अंतरी. भक्ती भावाने दीप लावूनी पुष्प चरणावरी, पाहुनी सुंदर रूप मनोहर नाम ओठावरी, गणेशा ओवाळू पंचारती पूजिते मी अंतरी, गणेशा ओवाळू पंचारती पूजिते मी अंतरी. भक्ती भावाने दीप लावूनी पुष्प चरणावरी, पाहुनी सुंदर रूप मनोहर नाम ओठावरी, गणेशा ओवाळू पंचारती पूजिते मी अंतरी, गणेशा ओवाळू पंचारती पूजिते मी अंतरी.
हो सुखावले मन बाप्पा तुझ्या स्वागताला, आधार मनाला दया करुणा करा. सुखावले मन बाप्पा तुझ्या स्वागताला, आधार मनाला दया करुणा करा. धुंद होऊन या जाती या जलधारा, धुंद होऊन या जाती या जलधारा, आसमंत करून आला तुझ पाहण्याला, आसमंत करून आला तुझ पाहण्याला. सुखावले मन बाप्पा तुझ्या स्वागताला, आधार मनाला दया करुणा करा, दया करुणा करा. नाचत आला माझा गणराज आला, नाचत आला माझा गणराज आला, घुंगूर पायीवाळा शोभतो गणाला, घुंगूर पायीवाळा शोभतो गणाला.
तीन ताल सप्तपाताळ त्यामध्ये नित्यगमन करणारा तोच मी श्रीकृष्ण भगवान. आपल्या गोकुळातील सर्व नारी दहीदुधाचे माठ घेऊन मथुरे नगरी जात आहेत. ते आता आपल्या गोकुळात राहिले पाहिजे. ही कामगिरी कोणासोबत कळत नाही. हो, आलशात आपला बालमित्र सुदाम ही कामगिरी पार पाडेल. सुदाम सुदाम.
आलो देवा.
गोकुळाचा नंदलाला जन्म माझा झाला बंदिशालेला राधे मी जगमोहना मुरलीवाला. जन्म माझा झाला बंदिशालेला राधे मी जगमोहना मुरलीवाला. पहिला अवतार मत्स्यही धरिला, शंकासुर दानवाला परास्त केला. दुसरा अवतार कुर्माही धरिला, समुद्र मंथन मी केला. तिसरा अवतार वराधरीला वाचविले पृथ्वी मातेला. तिसरा अवतार वराधरीला वाचविले पृथ्वी मातेला. जन्म माझा झाला बंदिशालेला राधे मी जगमोहना मुरलीवाला.
जाऊ दे श्रीहरी मोहना रे, हे गिरिधारी मोहना रे, हे गिरिधारी.
सारी दुनिया ही आपुली दिवाणी.
हो युगा युगाची, युगा युगाची प्रीत ही न्यारी.
वाले हे गिरधारी, वाले हे गिरधारी.
हो शरण आले, शरण आले, जाऊ दे श्रीहरी.
मुरलीवाले हे गिरधारी, मुरलीवाले हे गिरधारी.
मंडळी, आज आहे दुसरा दिवस आणि <clears throat> दुसऱ्या दिवसाची जवळजवळ 3 वाजलेत. रात्रीचं जागरण झालं, कारण नमन म्हटल्याच्या नंतर जागरण होतं. आता कसं आहे, आता देवदिवाळीच्या नंतर पुढे आता नमनाला सुरुवात होणे आणि ते मग मे महिन्यापर्यंत काही व्यावसायिक नमन मंडळ असतात ते मे महिन्यापर्यंत नमन वगैरे करतात. सो खरं जे पारंपरिक नमन मंडळ आहे ते त्यांचं आहे ना देवदिवाळीपासूनच नमन पुढे होतं. ग्रामदेवतेच्या मंदिरात जेव्हा नमन झालं किंवा मग तिथे नमन पार पडल्याच्या नंतरच मग पुढे सगळे कार्यक्रम वगैरे किंवा सुपारी वगैरे घेतात. सो देवदिवाळी आमच्या इकडे कशी सेलिब्रेट करतात, कशी साजरी करतात हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, यावा कोकण आपलं जसं काळजी घ्या.